हां सर, ओबेसिटी किंवा लठ्ठपणामुळे कमजोरीचा त्रास होऊ शकतो का?
अच्छा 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 म्हणजे हे बघा, तुमचाच प्रश्न मी कंटिन्यू करतो आणि खरंच तुमचं अभिनंदन कौतुक का, कारण स्त्रियांना देखील येतो का?
ओबेसिटी. हो नक्की. हो हो हो.
कारण कदाचित तुम्हाला वाटलं असेल की पुरुषांबद्दल चाललेलं आहे, असं नसतं.
हो. <chuckles> हो, अजिबात नक्कीच.
सांगूया आपण. हे बघा, निसर्गाने आपलं शरीर बनवताना दोघांनाही इक्वली हार्मोन्स दिलेले आहेत, भावना दिलेल्या आहेत, आपल्या बॉडीचा शेप आणि पर्सनॅलिटी दिलेली आहे. कदाचित तुम्हाला वाटत असेल की ह्या लठ्ठपणाचा संबंध फक्त पुरुषांशी आहे का? नाही, स्त्रियांमध्ये देखील लठ्ठपणा आला, हार्मोनल इम्बॅलन्स होतो. बरेचदा तुम्ही ऐकलं असेल P C O D, polycystic ovarian disease, ज्यामध्ये की ओव्हरीजमध्ये सिस्ट बनतात, त्या ठिकाणी मेल सारखे त्या ठिकाणी हेअर यायला लागतात चेनवर नंतर, आणि त्या सिस्टमुळं नंतर बाळ होण्यासाठी देखील अडचण येते. तर अशा प्रकारे ओबेसिटी कशा पद्धतीने तुम्हाला कमजोरी आणि इन्फर्टिलिटी वाटतं हे नक्कीच आपण या आपल्या शोमध्ये आणखी विस्तृत डिस्कस करणार आहोत.
नक्कीच. नक्की.